नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अविनाश दादा सोनावणे यांच्या वाढदिवसानिमित्त अविनाश भाऊ केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. तसेच या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती. मित्रांनो, आज गटाला आपला काटाकीर लढती बघायला भेटल्या. मित्रांनो, आज जवळजवळ मला वाटतं पंधरा सोळा गट आता पळून झालेत आणि मित्रांनो त्यामध्ये सर्वात जास्त स्पीड लागला आहे तो चालू सीझनचा बादशाह गजा फोर बाय फोर आणि त्याच्यासोबत पडला तो स्वराज. या गाडीला मित्रांनो चिमण्या आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या या गाडीपेक्षा जास्त स्पीड लागला आहे. आज मित्रांनो चिक्या आणि चिमण्याची गाडी पळाली एकवीस पॉईंट छत्तीस सेकंदामध्ये, तर गजा फोर बाय फोरची आणि स्वराजची गाडी पळाली एकवीस पॉईंट तीस सेकंदामध्ये. टॉपचा स्पीड लागला आहे या गाडीला, त्याच्यामुळे सेमीला आपल्याला लढते बघायला खूप मजा येईल. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.